कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यात सेवा पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियानांतर्गत राबवण्यात आलेल्या कार्यक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या या पंधरवड्यात प्रभात हायस्कूल शिवतर येथे विशेष शिबिर घेण्यात आलं. या शिबिराची सुरुवात सरस्वती पूजन आणि आरतीनं झाली. यावेळी तहसीलदार सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली खेडचे तलाठी प्रथमेश खरात, महा ई सेवा केंद्राचे मंदार आपटे, शाळेचे मुख्याध्यापक अशफाक काझी तसेच शिक्षक आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तलाठी खरात यांनी सेवा पंधरवड्याचे फायदे समजावून सांगितले, तर मंदार आपटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातील विविध शाळांमधून विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले वितरित करण्यात आले. या उपक्रमामुळे खेड तालुक्यातील अनेक नागरिकांना सरकारी सेवांचा लाभ घेता आला, ज्यामुळे त्यांचं काम सुलभ झालं. या यशस्वी आयोजनामुळे प्रशासकीय सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली आहे.